भारत फायनान्स कंपनीच्या एजंटवर चाकूचा धाक दाखवून झालेल्या जबरी लुटीचा गुन्हा अवघ्या काही दिवसात उघडकीस आणत मुदखेड पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातून 1,35,560 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. भारत फायनान्समध्ये वसुली प्रतिनिधी म्हणून कार्यरत असलेले सतीश नारायणराव अहिल्ये, वय वर्ष 24, राहणार उमरी, हे कामळज येथे 27 ऑगस्ट रोजी वसुलीसाठी गेले होते. दुपारी 12:30च्या सुमारास ते देवापूरकडे परतत असताना कामळज देवापूर रस्त्यावर पल्सर मोटारसायकलवर असलेल्या 3 अज्ञात चोरट्यांनी त्यांना चाकूचा धाक दाखवत अडवलं व सतीश आहिले यांच्याकडील 58,525 रोख रक्कम, सॅमसंग कंपनीचा टॅब, बायोमॅट्रिक डिव्हाइस असा ऐवज जबरदस्तीने चोरून नेला. या प्रकरणी मुदखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तपासासाठी विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील व सूरज गुरव यांच्या देखरेखीखाली पोलीस निरीक्षक धीरज चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक आकाश सरोदे यांनी तपास करून गुप्त खबरांकडून मिळालेल्या माहितीवरून अजय राजू कोकरे, वयवर्ष 21, राहणार कामळज, तालुका मुदखेड, आकाश मच्छिंद्र नवगिरे, वयवर्ष 19, राहणार डॉक्टर आंबेडकर नगर नांदेड, रोहित राहुल केळकर, वयवर्ष 24, राहणार श्रावस्ती नगर नांदेड या 3 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून 33,560 रोख रक्कम, बजाज पल्सर मोटारसायकल किंमत अंदाजे 90,000 रुपये, सॅमसंग टॅबलेट किंमत अंदाजे 12,000 रुपये असा एकूण 1,35,560 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणातील एक आरोपी फरार आहे. अटक केलेल्या आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी न्यायालयीन कोठडीत असून त्यांच्याकडून इतर चोरीच्या घटनांचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जाते. तालुका मुदखेड, जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.